आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अखेर इचलकरंजीच्या महापौर पदाचा फैसला झाला. वस्त्रनगरीचा पहिला महापौर म्हणून उदय धातुंडे यांची निवड निश्चित झाली आणि उपमहापौर म्हणून अनिल डाळ्या. यातून एक स्पष्ट झालं की इचलकरंजीवर वर्चस्व हे आवाडे घराण्याचेच आहे. आणि दुसरं, महाधुरळानं चार दिवसापूर्वीच बातमी दिली होती की उदय धातुंडे महापौर आणि अनिल डाळ्या उपमहापौर होणार. महाधुरळाची नव्याण्णवी बातमी खरी ठरली. आपण अजूनही महाधुरळा हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण उद्याची बातमी आज हवी असेल तर एकमेव पर्याय महाधुरळा. इचलकरंजी महापालिकेत भाजपनं घवघवीत यश मिळवलं, त्यामुळं भाजपचा महापौर होणार हे नक्की होतं. फक्त आवाडे गटाचा की हाळवणकर गटाचा एवढाच प्रश्न होता. पहिल्या टप्प्यात हाळवणकर गटाचे प्रदीप धोत्रे यांचं नाव आघाडीवर होतं, त्यांना ती संधी मिळेल असं वाटत होतं. पण ऐनवेळी आवाडे यांनी आपली ताकद दाखवली, कारण आवाडे गटाचे नगरसेवक जास्त आले, त्यामुळे पहिला महापौर हा आवाडे गटाचाच व्हायला पाहिजे असा आग्रह धरला आणि अखेर आवाडे गटाचे उदय धातुंडे यांचं नाव निश्चित झालं. मग उपमहापौरपद अर्थातच माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या गटाला गेला, अनिल डाळ्या हे नाव निश्चित झालं. उदय धातुंडे हे आवाडे यांचे अतिशय जवळचे समर्थक आहेत. राहुल खंजिरे यांचा त्यांनी पराभव केला, त्यामुळं पहिल्यांदा जरी निवडून आले असले तरी एक विश्वास आवाडेंनी दाखवला आणि धातुंडे यांचं नाव निश्चित झालं. मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, याशिवाय माजी आमदार सुरेश हाळवणकर, विठ्ठल चोपडे यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. दहा तारखेला यावर शिक्कामोर्तब होईल, कारण विरोधी आघाडीतर्फे अर्ज भरण्यात आलेला आहे, मतदान होईल. पण एकूणच जी मतं महायुतीकडे आहेत, जवळजवळ सत्तेचाळीस मतं आहेत, त्यामुळं महायुतीचाच महापौर होणार, चमत्कार काही होणार नाही हे नक्की आहे. त्यामुळे वस्त्रनगरीचा पहिला महापौर उदय धातुंडे आणि उपमहापौर अनिल डाळ्या हे निश्चित झालेलं आहे. महाधुरळाची नव्याण्णवी बातमी खरी ठरलेली आहे. सगळ्यात आधी महाधुरळावर ही बातमी आली की उदय धातुंडे आणि अनिल डाळ्या हे महापौर आणि उपमहापौर होणार, त्यानुसार घोषणा झाली.
तानाजी पवार असू दे, आणखी काही नावं होती पण ती सगळी नावं मागे पडली आणि उदय धातुंडे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. अर्ज आज भरतील आणि दहा तारखेला त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाधुरळाचा तंतोतंत अंदाज खरा ठरलेला आहे. महाधुरळाची नव्याण्णवी बातमी खरी ठरलेली आहे. आता बघूया या पुढच्या काळात स्थायी समितीचे चेअरमन कोण होणार, अन्य काही समिती आहेत ते काय होणार. कोल्हापुरातही या संदर्भातली उत्सुकता आहे, ती तिथल्याही ज्या काही राजकीय घडामोडी आहेत त्या आपण निश्चितपणे माहिती घेऊयात. पण एकूणच या बातमीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीवर अखेर आवाडे गटाचेच वर्चस्व आहे हेच सिद्ध झालेलं आहे. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.